आपण आपलाच अभ्यास करायचा असते. किंवा एक आवर्जून मला गोष्ट सांगावीशी वाटते, तुम्हाला सांगायची तर गरज नाही, तुम्ही आध्यात्मिक आहात, धार्मिक आहात, दोन दोन तीन तीन सप्ते होतात. आजच मला ताईंनी मास्तरीनबाईंनी सांगितलं की काल वीसलाच की काहीतरी आमचा सप्ताह संपला आणि हे सुरू झाला. मी म्हणलं बापरे, बाया थकल्या असतील, कोणीच येणार नाही, काय झालं? नाही नाही येतात म्हणले, येतात. खरंच झालं. एवढा म्हणजे गोडा माग गोड खाऊन सुद्धा, एवढं मन भरून सुद्धा तुम्ही येता, याचा अर्थ तुम्ही चिठवाभर पेरलं तर खंडीभर मात्र नक्की मोजणार आहात. आणि कुठं मोजायचंय आपल्याला? इथं मोजायचं नाही, जिथं पिकतंय तिथं विकत नाही, दूर नेऊन, म्हणजे दूर कुठं न्यायचं आहे? चित्रगुप्तापाशी माप आहे आपलं, पायली आदली शेर असते, तिथं न्यायनिवाडा होणार आहे. आपण जरी मनाला समाधान वाटण्यासाठी दूध उतू चालय का, चहा उकळ आला का, कोण घेतला की नाही, रोजदारनी भेटले की नाही, वावरात कोणी गेले की नाही, सून कुठं जाऊन बसली, स्वयंपाकाला भिडायचं, नऊ वाजायले, आठ वाजून गेले, बाया हाता, मनाला फक्त समाधान आहे, खोटं नाही, फक्त मनाला समाधान. तुमचं जर एकाग्र मन होत नसेल नामस्मरण करताना तर काहीही फायदा नाही.
आ मनी नाही भाव मनी देवा मला पाव बोला. मनी नाही भाव मनी देवा मला पाव.